आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आमची गौराई, आमची गौराई, आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा. आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा. हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. हिरे मानकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई, आमची गौराई, आमची गौराई आली लई साधी लई भोळी. आमची गौराई आली लई साधी लई भोळी. तिला पानांचा ग शालू, तिला फुलांची गचोळी. आमची गौराई, आमची गौराई आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आमची गौराई. आमच्या गौरीचा देव्हारा जसा दरबारी थाट, तिच्या नैवेद्याला करू पंचपक्वान्नाचं ताट. आमच्या गौरीचा देव्हारा जसा दरबारी थाट, तिच्या नैवेद्याला करू पंचपक्वान्नाचे ताट. आमची गौराई, आमची गौराई, आमची गौराई. आमच्या गौरीचा निवारा झोपडीच्या छायेखाली, तिला जेवायला करू माया ममतेची पोळी. आमच्या गौरीचा निवारा झोपडीच्या छायेखाली, तिला जेवायला करू माया ममतेची पोळी. आमची गौराई, आमची गौराई आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आमची गौराई.